नाशिक त्र्यंबकेश्वर येथील पत्रकारांवर झालेल्या हल्ल्याचा धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघातर्फे निषेध. शारदीय नवरात्रौत्सवासाठी धुळे शहरात एकवीरा देवी मंदिर ट्रस्टसह देवपूर पोलीस प्रशासनाची सज्जता. राजमाता जिजाऊ मातृतीर्थ स्मारक समितीने कामाच्या भूमिपूजनाचं आमदार अनुप अग्रवाल यांना दिलं निमंत्रण. आणि जुनी महानगरपालिका प्रवेशद्वारासमोर गटारीच्या पाण्याने वाहतुकीला अडथळे आणि आरोग्याला धोका. नाशिक त्र्यंबकेश्वर येथील पत्रकारांवर झालेल्या हल्ल्याचा धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघातर्फे तसेच प्रिंट आणि इलेक्ट्रॉनिक माध्यम प्रतिनिधींतर्फे जाहीर निषेध करण्यात आला आहे. या संदर्भात जिल्हाधिकारी कार्यालय आवारात हल्लेखोरांविरुद्ध कठोर कारवाईची मागणी करीत पत्रकार संघाचे अध्यक्ष मनोज गर्दे यांच्या नेतृत्वाखाली निदर्शने करण्यात आली. याविषयी प्रशासनाला देण्यात आलेल्या निवेदनात पत्रकार संघाने म्हटलं आहे की, नाशिक येथील त्र्यंबकेश्वर येथे वृत्तांकनासाठी जात असताना स्वामी समर्थ केंद्राजवळ असलेल्या पार्किंगवरील गुंड प्रवृत्तीच्या कर्मचाऱ्यांकडून नाशिकमधील इलेक्ट्रॉनिक माध्यमांच्या प्रतिनिधींना बेदम मारहाण करण्यात आली. या हल्ल्यात ज्येष्ठ पत्रकार योगेश खरे, अभिजित सोनवणे, किरण ताजने हे गंभीर जखमी झाले आहेत. किरण ताजने यांना उपचारांसाठी अपोलो रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. या हल्ल्याचा धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघ तीव्र निषेध करीत आहे. हल्लेखोर गुंडांवर पत्रकार संरक्षण कायद्यानुसार कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी या निवेदनाद्वारे आपल्यामार्फत महाराष्ट्र शासनाकडे करीत आहोत, असं जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे. कृपया आमच्या मागणीवर शासनाने तातडीने कारवाई करावी असं निवेदनात नमूद केलं आहे. याप्रसंगी पत्रकार संघाचे अध्यक्ष मनोज गर्दे, उपाध्यक्ष अतुल पाटील, सचिव सचिन बागुल, कोषाध्यक्ष तुषार बाफना, मुंबई प्रांतिक प्रतिनिधी प्रकाश शिरसाट, माजी अध्यक्ष चंद्रशेखर पाटील, मिलिंद बैसाने, सुनील पाटील, ज्येष्ठ पत्रकार राजेंद्र सोनार, रवींद्र नगराळे, कार्यकारिणी सदस्य पुरुषोत्तम पाटील, पंकज पाटील, आकाश सोनवणे, दीपक शिंदे, वीरेंद्र मोरे, इलेक्ट्रॉनिक मीडियाचे प्रशांत परदेशी, दीपक बोरसे, मनीष मासुळे, निलेश भंडारी, गणेश सूर्यवंशी, निलेश परदेशी, रूपक बिरारी, कल्पेश पाठक, जीवन शेंडगे, दीपक वाघ, संदीप त्रिभुवन, गोरख गर्दे, संजय पाटील, शरद वेंदे, विकास बाबर, अनिस खाटीक, सय्यद सानिल, सुभाष वाघ आदी पत्रकार बांधव उपस्थित होते.
पत्रकारांवर हल्ला करणाऱ्यांचा निषेध असो. धिक्कार असो, धिक्कार असो. धिक्कार असो. धिक्कार असो, धिक्कार असो.
पत्रकारावर जो हल्ला करेल त्याला जन्मठेपची शिक्षा.
निषेध, निषेध, जाहीर निषेध.
आले का? आले आले, चल
पत्रकारांवर हल्ले करणाऱ्यांचा
हल्लेखोरांवरती कठोर कारवाई, हल्लेखोरांवर कठोर कारवाई.
चला नाना, चला.
निषेध असो, निषेध असो.
सचिन भाऊकडे या ना, सचिन भाऊकडे.
या गाव गुंडांचा, या गाव गुंडांचा.
पत्रकारांवर हल्ले करणारा गावगुंडांचा, पत्रकारांवर हल्ले करणाऱ्या गावगुंडांचा.
पत्रकार एकजुटीचा, पत्रकार एकजुटीचा, धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाचा, धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाचा.
हल्ले करणाऱ्यांवर कठोर कारवाई, हल्ले करणाऱ्यांवर कठोर कारवाई.
हम सब
हम सब.
काल नाशिक येथील वरिष्ठ पत्रकार आहे योगेश खरे यांच्यासह किरण ताजने यांच्यावर जो गावगुंडांनी हल्ला केला, हा हल्ला हा नेहमी वारंवार हल्ले होणारे हा लोकशाहीचा घाला असणार आहे. या ग- ज्या पत्रकारावर पत्रकार हा समाजासाठी अन्याय, अत्याचार, अहोरात्र मेहनत करत असतो आणि आता बातम्या बातम्याचे गोळा करण्याचा, वृत्त संकलन करण्यासाठी गेलेला असताना त्या ठिकाणी पत्रकारांवर जो हल्ला करण्यात आला त्या गावगुंडांना कठोरात कठोर शासन झालंच पाहिजे. त्यासाठी आज आम्ही धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघ, इलेक्ट्रॉनिक मीडिया तसेच धुळे जिल्ह्यातील सर्व पत्रकार बांधवांतर्फे आज आम्ही कलेक्टर कार्यालयात अ, तीव्र तीव्र निषेध करण्यात आलेला आहे. मी काल अ, तिथं वरिष्ठ अधिकाऱ्यांशी मी काल संध्याकाळी बात अ, मी त्यांना विचारणा केली. या संदर्भात त्या त्र्यंबकेश्वर पोलीस ठाण्यातील विभागीय अधिकारी वासुदेव देसले यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी असं सांगितलं की त्या ज्या ग- पत्रकारांवर जो हल्ला करण्यात आला आहे त्या गावगुंडांना त्वरित अटक करून त्यांच्यावर आम्ही कारवाई करण्यात आले आहे. त्याबद्दल त्या अधिकाऱ्यांचे आम्ही अभिनंदन करतो. पण आम्ही न- पण इथं का कारवाई न कर कारवाई त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी आणि कठोर कठोर त्यांना शासन झालं पाहिजे, असे आम्ही धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघ तसेच आमचे सर्व पत्रकार बांधव, इलेक्ट्रॉनिक मीडियातर्फे आम्ही त्यांचे सर्व निषेध करत आहोत.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra चॅनल. खानदेश कुलस्वामिनी आई एकविरा देवीच्या शारदीय नवरात्रोत्सवाला बावीस सप्टेंबर रोजी सुरुवात होत आहे. नवरात्र उत्सवानिमित्त एकविरा देवीच्या दर्शनासाठी महाराष्ट्रासह गुजरात आणि मध्य प्रदेशातून हजारोंच्या संख्येनं भाविक येत असतात. यात पहाटे पायी जाऊन देवीचं दर्शन घेणाऱ्या भाविकांची संख्या मोठी असते. प्रामुख्याने यात महिला मोठ्या संख्येनं दिसून येतात.
नवरात्र उत्सवादरम्यान देवीच्या दर्शनासह विविध पूजाविधी आणि इतर धार्मिक कार्यक्रम पार पडतात. या पार्श्वभूमीवर आई एकविरा देवी मंदिर ट्रस्टतर्फे भाविकांच्या गर्दीची लक संख्या लक्षात घेऊन दर्शनासाठी सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. भव्य मंडप उभारण्यात आला असून प्रत्येक भाविकाला देवीचं दर्शन घेता येईल अशा पद्धतीनं रेलिंग लावले आहेत. नवरात्रोत्सवासाठी मंदिर परिसरात विविध पूजा साहित्य विक्रीची दुकाने थाटली आहेत. एकंदरीतच या नवरात्रोत्सवादरम्यान कायदा सुव्यवस्था अबाधित राहावी, नवरात्रोत्सव निर्विघ्न पार पडावा, कुठलाही अनुचित प्रकार घडू नये या सर्व दृष्टीने देवपूर पोलीस स्टेशनतर्फे विविध उपाययोजना करण्यात आल्या आहेत. मंदिरात आणि मंदिराबाहेर तसेच नदीपात्रालगत मोठ्या प्रमाणावर पोलीस बंदोबस्त तैनात असणार आहे. मंदिर ट्रस्टसह देवपूर पोलिसांनी देखील स्वतंत्र सी सी टी व्ही कॅमेरे बसविले आहेत. एकंदरीतच या संपूर्ण नियोजनासंदर्भात देवपूर पोलीस ठाण्याचे निरीक्षक समाधान वाघ यांनी अधिक माहिती दिली.
देवपूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत येणाऱ्या नवरात्रोत्सवाच्या अनुषंगाने व्यवस्थित असा बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. आपल्या इथं एकविरा देवीचं मंदिर आहे. सगळ्यात मोठा बंदोबस्त आपल्या एकविरा देवीला मंदिराला पुरवण्यात आलेला आहे. एकविरा देवी मंदिरात चोवीस तास बस राहणार आहे आणि इवन देवपूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत प्रत्येक बंदोबस्त हा चोवीस तासमध्ये दोन शिफ्टमध्ये आपण कव्हर केलेला आहे. तसंच एक विटा विटाभट्टीमधलं दुर्गामाता मंदिर आहे आपल्या हद्दीतलं, तिथंसुद्धा आपण चोवीस तास बंदोबस्त ठेवणार आहोत. योग्य तो सतर्क बंदोबस्त आपण लावलेला आहे, कुठल्याच प्रकारची कमी ठेवलेली नाही. एक पाच अधिकारी आणि सव्वा दोनशे कर्मचारी लावलेले आहेत. तरी याद्वारे मी नागरिकांना असं आवाहन करतो, विशेषतः महिलांना, ज्याही महिला पहाटे देवीच्या दर्शनासाठी वगैरे येतील त्यांनी आपलं सोनं जपायचं आहे. चेन स्नॅचर्स वगैरे मोठ्या प्रमाणात अशा वेळेस बाहेर निघतात, तर या चेन स्नॅचर्सपासून सावध राहायचं आहे. शक्यतोवर रस्त्याने चालत असताना जर आपण साडी परिधान करा तर स्टॉल वगैरे गळ्यात टाका. जर कोणी सोनं परिधान करा, आम्ही म्हणणार नाही की सोनं तुम्ही वापरू नका असं, पण शक्यतो स्टॉल वगैरे टाकला म्हणजे ते सोनं झाकलं जाईल, त्याची काळजी घेतली जाईल. त्यानंतर आपले जे मुलं असतील यात्रेदरम्यान जेव्हा येतील संध्याकाळी वगैरे, लहान मुलांना त्यांनी काळजी घ्यायची. लहान मुलांचा हात सोडू नका, गर्दी ही मोठ्या प्रमाणात राहणार आहे. ठीक आहे. त्यानंतर पिक पॉकेट करणारे जे असतील चोरांपासून सुद्धा आपण सावध राहायचं आहे. थोडक्यात आपण प्रत्येक गोष्टींची काळजी घ्यायला हवी. नवरात्रोत्सवात जी यात्रा असेल त्या दरम्यान आपण ती काळजी घ्या. Thank you. तर प्रत्येक ठिकाणी आपण साधा वेशात देखील पोलीस बंदोबस्त लावलेला आहे. तसेच एकविरा देवी जे आहेत त्यांनी टोटल प्लस कॅमेरे तिथे दिले आहेत, प्लस आपल्या आठ ते दहा कॅमेरे आहेत, त्यातनं प्रत्येक गोष्टींचं हे करणार. आणि त्यानंतर एकविरा देवी परिसरात सुद्धा पोलीस मदत केंद्राची स्थापना आहे.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra चॅनल. धुळे महानगरपालिकेच्या मालकीचे राजे छत्रपती संभाजी उद्यान येथे राजमाता जिजाऊ मातृतीर्थ स्मारक साकारलं जाणार आहे. या स्मारकाच्या कामाचं भूमिपूजन सव्वीस सप्टेंबर रोजी आमदार अनुप अग्रवाल यांच्या हस्ते करण्याचं राजमाता जिजाऊ मातृतीर्थ स्मारक समितीच्या बैठकीत ठरविण्यात आलं आहे. या भूमिपूजन कार्य कार्यक्रमाचं निमंत्रण समितीतर्फे नुकतंच आमदार अनुप अग्रवाल यांना देण्यात आलं. याप्रसंगी समितीचे अध्यक्ष राजेंद्र काळे, सचिव निंबा मराठे, कोषाध्यक्ष सुनील पाटील, अशोक सुडके तसेच पदाधिकारी उपस्थित होते.
जिजाऊ, जय शिवराय. मी राजेंद्र बाळासाहेब काळे, राजमाता जिजाऊ मातृतीर्थ स्मारक समितीचा अध्यक्ष. आज रोजी आम्ही माननीय आमदार साहेब अनुपजी अग्रवाल यांच्या भेटीसाठी आलेलो होतो. त्याचं कारण असं की राजमाता जिजाऊ स्मारक समितीची संकल्पना आम्ही सर्व समाज बांधव त्यांच्याकडे मांडल्यानंतर त्यांनी आम्हाला आजपर्यंत फार मोठ्या प्रमा प्रमाणावर चांगल्या प्रकारे सहकार्य करून आज या समितीला चांगल्यापैकी एक रूप तयार झालेले आहे. ते म्हणजे असे की आमच्या समितीचं रजिस्ट्रेशन हे लवकरात लवकर पार पडलेलं असून माननीय आमदार अनुपजी अग्रवाल साहेब यांच्या सहकार्याने मनपा धुळे चे आयुक्त मॅडम माननीय अमिता दगडे पाटील मॅडम यांनी आम्हाला नदीकिनारी जे छत्रपती संभाजीराजे यांचं स्मारक आहे त्याच्या बाजूला आम्हाला जागा अलर्ट केलेली आहे. त्या जागेवरती ह्या आमच्या जिजामाता राजमाता जिजाऊ स्मारक समितीचे स्मारक भूमिपूजनाचा कार्यक्रम आम्हाला लवकरात लवकर करावायचा असल्याने त्या संदर्भात माननीय आमदार साहेब अनुपजी अग्रवाल यांच्या हातून ते भूमिपूजन करण्यात यावे असे आमंत्रित करण्यासाठी आम्ही सकस पदाधिकारी पदाधिकारी मंडळ येथे आज आलो असता त्यांनी ती आमची विनंती स्वीकारली व ते या समितीच्या भूमिपूजनासाठी लवकरात लवकर उपस्थित राहणार आहेत. जय जिजाऊ, जय शिवराय.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra चॅनल. धुळे शहरातील जुनी महानगरपालिका प्रवेशद्वारासमोर मोठ्या प्रमाणात गटारीचं पाणी वाहत असल्यानं प्रवेशद्वारातून आत जाण्याचा मार्ग रविवारी पूर्णपणे बंद झाला होता. प्रवेशद्वारापासून थेट रस्त्याच्या अर्ध्या भागापर्यंत गटारीचं पाणी मोठ्या प्रमाणावर पसरून वाहत होतं. त्यामुळे येणाऱ्या जाणाऱ्या वाहन चालकांना वाहतुकीला अडथळे निर्माण झाले. तसेच परिसरातील व्यावसायिक दुकानदार यांच्या आणि रस्त्यावरून ये जा करणाऱ्या नागरिकांच्या आरोग्याला मोठा धोका निर्माण झाला आहे. हे दुर्गंधीयुक्त घाण पाणी पाहून येथून नाक दाबूनच पुढे जावं लागतंय. महापालिकेच्या प्रवेशद्वारासमोरच अशी अवस्था असेल तर शहराचे इतर ठिकाणी काय हाल असतील याबाबत नागरिक संतप्त भावना व्यक्त करीत आहेत.
नागरिकांनो, ही आहे जुनी महानगरपालिका.
आणि या जुनी महानगरपालिका मध्ये पाऊस नसताना सुद्धा या महापालिकेच्या बाहेर प्रचंड प्रमाणात गटरीचं दुर्गंधयुक्त पाणी येत आहे. विशेष म्हणजे या महानगरपालिकेमध्ये स्वच्छता निरीक्षक, आरोग्य निरीक्षक असे सर्व मोठे मोठे अधिकारी जे धुळे शहराच्या स्वच्छतेचा भरपूर पगार घेतात त्यांचे कार्यालय आहे. अहो, तुमच्या स्वच्छता आणि आरोग्य साहेबांच्या दालनाच्या बाहेर जर अशी परिस्थिती आहे तर धुळे शहराची किती भयानक परिस्थिती. वास्तविक धुळे शहरात पाऊसच नाहीये, पण हे पुरं गटरीचं पाणी बाहेर येतंय आणि येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना त्रास होतोय. इथं जवळ शाळा आहे, महाविद्यालय आहेत, प्रचंड प्रमाणात इथं लोकांची गर्दी राहते. तरी महापालिकेचे आयुक्त आणि अधिकाऱ्यांना अरे लाजा वाटू द्या, हे सर्व घाण पाणी बाहेर येत आहे आणि लोकांच्या अंगावर उडू राहिलं, दुर्गंधी बसू राहिली, आरोग्य सेवा बिघडलेली आहे. तरी लवकरात लवकर हे गटरीमधून जे पाणी बाहेर येत आहे ना, लवकर लवकर आवरा, नाही तर अन्यथा हे पाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे अधिकाऱ्यांच्या घरामध्ये आणि दालनामध्ये टाकण्यात.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत रहा Mee Maharashtra चॅनल.